गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उजनी धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये मोठी वाढ करण्यात आली असून सायंकाळी चार वाजता भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग एक लाख दहा हजार क्युसेस इतका करण्यात आला आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातील सखल भागात सावधानतेच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात येत असून काही संभाव्यवादी त्यांना स्थलांतरित करण्याचे देखील सांगण्यात आलं आहे. उजनीवरील धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग पाहता उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग आणखी वाढवला जाऊ शकतो हे लक्षात घेत प्रशासन देखील सज्ज झालं असून आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत विविध प्रशासकीय अधिकारी यांची बैठक देखील प्रांताधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता करावयाच्या उपाययोजनांबाबत विचारविनिमय करण्यात आला. योग्य त्या दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. यानंतर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले आमदार समाधान आवताडे.
काय पुरासंदर्भात काय प्रशासन उपाययोजना काय काय केले जाते, बैठक झाली?
उजनी धरण शंभर टक्के भरल्यामुळं वरून येणारा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात उजनीमध्ये येतो आहे. त्यामुळं भीमा नदीमध्ये ते पाण्याचा पाणी ते पाणी आलेला जो मोठा विसर्ग आहे हा भीमा नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी येतो आहे आणि पूरजन्य परिस्थिती या निमित्तानं निर्माण झालेली आहे. आणि पूर जर आला, मोठा पूर जर आला तर लोकांच्या बाबतीत तिथली शिफ्टिंग असेल किंवा लोकांना त्या सुविधा सुवि सोयीसुविधासुद्धा मिळणे हे अत्यंत क्रमप्राप्त आहे. त्यामुळं आज प्रांत ऑफिसमध्ये प्रांताधिकारी, तहसीलदार, B D O, D Y S P, उजनीचे सर्व अधिकारी, नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी आणि महसूलचे सर्व अधिकारी या निमित्तानं ब बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये या निमित्तानं ज्या जशा जशा पद्धतीनं हा फ्लो वाढल, पुराची परिस्थिती जर वाढत गेली तर त्यामध्ये आपल्याला कशा कशा ज्या अडचणी येणार आहेत त्या अडचणीवर आपण कशा पद्धतीनं मात केली पाहिजे याकरता या निमित्तानं आजच्या बैठकीमध्ये लोकांना काही काही लोकांना शिफ्ट करणे असेल, शिफ्ट केलेल्या लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवणं आणि त्यांच्याही जेवणाची व्यवस्था असेल किंवा इतर सगळ्या सोयीसुविधा ह्याही त्यांना देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टीवरती आज या ठिकाणी आढावा बैठक झाली. त्यासाठी सर्व प्रशासन स स या पद्धतीनं सज्ज आहे आणि सर्व कामाला आज या ठिकाणी लागलेले आहे.
किती कुटुंबाला हा स्थलांतरित केले शहरात आणि तालुक्यात?
आता जवळजवळ मागचा जर सगळा इति हिस्ट्री काढली, इतिहास काढला तर दोन हजार वीसला सगळ्यात मोठा विसर्ग या निमित्तानं आला होता. दोन हजार एकोणीसलाही तीच परिस्थिती होती. मला वाटतंय दो दोन लाख चौऱ्याण्णव हजार असा काहीतरी विसर्ग या निमित्तानं, म्हणजे तीन लाखाच्या आसपास विसर्ग नदीमध्ये आला होता.
तीन लाख पाच.
तर त्यावेळेला मोठी पूर पूरजन्य परिस्थिती होती. बऱ्याच ठिकाणी या निमित्तानं पाणी शहरामध्ये आलेलं होतं. तर अशा परिस्थितीतसुद्धा प्रशासनाने या ठिकाणी लोकांना त्या शिफ्ट करणे असेल की लोकांच्या सुविधा निर्माण करण्याच्या असतील तर या निमित्तानं केलेलं होतं. तर आतासुद्धा हा विसर्ग, कारण आज वरती जर बघितलं धरणाच्या वरती हा येणारा विसर्ग वाढतोय. आजपर्यंतसुद्धा रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. उद्यापासून ऑरेंज अलर्ट होईल. परंतु निसर्गाच्या या कुठल्याही गोष्टी आपल्या हातात नसतात. जर विसर्ग वाढला तर सगळ्या गोष्टी या गोष्टीला प्रशासनसुद्धा सज्ज राहिलं पाहिजे. याकरिता आज बैठक झाली आणि त्याकरता सर्व कुठल्याही गोष्टीला प्रशासन सज्ज आहे.